ना झुके हैं, ना बिके हैं, ना टूटे हैं, हम बाळासाहेब के चेले हैं, खुलकर लढे हैं और खुलकर जिये हैं. या जोशपूर्ण शायरीनं सुरुवात करत राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री व जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं. शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीच्या वतीनं आयोजित जळगाव ग्रामीण विधानसभा क्षेत्राच्या संवाद मेळाव्यात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. शिवसेना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात जनतेच्या हृदयाशी जोडलेली आहे. शिवसेना म्हणजे चळवळ, शिवसेना म्हणजे जनतेच्या मनातील ताकद, असं म्हणत त्यांनी उपस्थितांना आगामी नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांच्या तयारीसाठी सज्ज होण्याचं आवाहन केलंय. कार्यकर्त्यांच्या सदस्य नोंदणीकडे असलेल्या उदासीनतेवर त्यांनी खंत व्यक्त करत सांगितले, शिवसेना ही केवळ निवडणूक जिंकण्याची यंत्रणा नाही, ती बाळासाहेब ठाकरे यांची चळवळ आहे. पदाधिकाऱ्यांनी सामाजिक कार्य हाच माझा श्वास या भावनेनं समाजात काम करावं. मतदारसंघ निहाय संपर्क मोहीम राबवा, गट गण निहाय नियोजन करा, बूथ कमिट्या, महिला आघाडी, युवासेना यांच्या खांद्यावर जबाबदाऱ्या सोपवा. किमान एक लाख कर्मचाऱ्यांची विक्रमी नोंदणी करण्यासाठी कामाला लागा, असं प्रभावी आवाहनही त्यांनी यावेळी केले.